नमस्कार. पाऊस जास्त पडतोय आणि सातत्यपूर्ण पाऊस पडतोय, त्यामुळे आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. वरुण राजाची कृपा आहे आपण म्हणतोय. तेरच्या बाबतीत मी काल रात्री सांगितलं होतं, तेरणा नदी जी आहे ती आता मोठ्या प्रवाहाने पाऊस जास्त झाल्यामुळे प्रवाह वाढलेला आहे पाण्याचा आणि त्यामुळे योग्य ती आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. इतर ठिकाणी देखील जिथे नदीचा, ओढ्या नाल्यांचा प्रवाह जास्त आहे, पाण्याचा प्रवाह जास्त आहे, तिथे सगळ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी ही विनंती करतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिकाचं नुकसान काही भागामध्ये आता होतंय, दुर्दैवाने पाणी साठतंय आणि इतर बाबतीत देखील माझ्याकडे तक्रारी यायला लागल्यात. त्यामुळे आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की आपल्या प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पिकाचं जर नुकसान झालं असेल तर आता आपण 72 तासामध्ये झालेल्या नुकसानीच्या बाबतीमध्ये रिपोर्ट करणं, माहिती देणं विमा कंपनीला गरजेचं आहे. आपण कृपया ते करावं. बऱ्याच जणांचे मला फोन आले, मेसेज आले आणि त्या अनुषंगाने मला आपल्याला सांगायचं आहे की आपल्या खरीपच्या पीक विम्याच्या अनुषंगाने आपण नुकसान जर झालं असेल तर तातडीने कळवणं गरजेचं आहे. त्याची आपल्याकडे काहीतरी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून पोच असावी, म्हणजे आपण जे काही केलं आहे त्याची माहिती आपल्याकडे देखील आपण उपलब्ध ठेवावी ही आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. बैलपोळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या पावसाच्या बाबतीमध्ये सततचा जो पाऊस होतोय किंवा थोडा जास्त अतिवृष्टी काही ठिकाणी होतीये त्या बाबतीत आपण योग्य ती काळजी घ्यावी ही विनंती आपल्या सर्वांना परत एकदा मी करतो. प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये ज्या काही सूचना देणं गरजेचं आहे ते दिल्यात आणि सर्व सतर्क आहेत, तरी आपण देखील योग्य ती काळजी घ्यावी. कुठे काही विशेष अडचण वाटली तर मला देखील आपण कळवा ही देखील आपल्याला विनंती करतो. काळजी घ्या आणि बैलपोळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना परत एकदा खूप शुभेच्छा. नमस्कार.